Hello guys, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं माय किचनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत एक नवीन रेसिपी वांग्याची काळ्या मसाल्यामध्ये. हे बघा, तर त्याच्या त्याच्याकरता लागणारा मसाला आहे हा अद्रक, कोथिंबीर आणि लसूण आहे, थोडीशी हरभऱ्याची डाळ आहे, हिरवी मिरची आहे, कांदा भाजून घेतला आहे मी गॅसवरती, आणि हे धने आहेत आणि हे खोबरं. चला मग मसाला भाजून घेऊया आपण आता. बघा, सर्वात पहिले आपल्याला याच्यावरती हरभरा डाळ घालायची आहे. गावाकडच्या पद्धतीमध्ये आहे काळ्या मसाल्यामधल्या वांग्याची भाजी, ही काय खूप छान लागते खायला. आणि बाहेरचा न मसाला वापरता सुका मसाला, फक्त हेच जेवढा मी मसाला दाखवला तेवढाच वापरायचा आहे. आणि हे आहेत गावरान वांगी, मस्त काटाळ वांगे आहेत. आता याला मी धुवून घेतलं दोन पाण्याने. याच्यामध्ये मी आता चार फोडी करून न मीठ टाकणार आहे मध्ये, त्या त्याच्यामुळे वांगं असं मस्त चवदार लागतं आहे खायला. डाळ भाजून झालेली आहे आता आपण आता त्याच्यामध्ये बारीक कट केलेलं खोबरं घालूया. याला पण भाजून घ्यायचं आहे छान मस्त एकदम. मसाला छान भाजल्याच्या नंतर खमंग वास आल्याच्या नंतर मसाला काढायचा आहे आपल्याला. मसाला छान प्रकारे असं भाजून घेतल्याच्यानंतर छान अशी मस्त काळ्या मसाला म्हणजे भाजी तयार होते, चवीला पण बेस्ट लागते. खूप काळं नाही करायचं आपल्याला खोबरं, थोडंसं लालच ठेवायचं आहे. हे बघा, खोबरं पण आता भाजून झालेलं आहे. आपण याच्यामध्ये धने घालूया. धने बोजवर घेतलेला आहे मी हा. हा परतल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये भाजलेला कांदा घालायचा आहे. मस्त परततोय बघा. आपण आता याच्यामध्ये भाजलेला कांदा घालूया. मसाला भाजून झाला आहे आता मिरच्या भाजून घेते मी मिरच्या भाजून घेते मी आता. हे बघा, मिरची भाजून होते आता. मिरची भाजून झाल्याच्या नंतर आपल्याला पाच मिनटं मसाला गार करायला ठेवायचा. आणि मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे. मी त्याच्यामध्ये मीठ घालून ठेवलं होतं वांग्यामध्ये, गावरान वांगे आहेत. हे बघा, या फोडींमध्ये मीठ टाकलं होतं मी. हे बघा, मिरची भाजून झालेली आहे आता. आपण याला काढून घेऊया. गॅस बंद करते. हे बघा, असं मस्त असा मसाला भाजून झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं न मीठ टाकते मी.
आणि पाच मिनटामध्ये आपल्याला हा मसाला मिक्सरमधून काढून घ्यायचा गार झाल्याच्यानंतर. हे बघा, आता मी मी मिक्सरमध्ये मसाला काढून घेते. तोपर्यंत कढई गरम करायला ठेवली होती, तेल घालून घेते मी त्याच्यामध्ये. हे बघा, मसाला काढून झाला आहे.
ती पेन आणले लाल.
आता
हा.
आपण आता याच्यामध्ये वांगे, तेलामध्ये वांगे टाकू. वांगे परत परतल्याच्या नंतर आपल्याला मसाला सोडायचा याच्यामध्ये. हे बघा, वांगे फ्राय झाले तर आपण आता त्याच्यामध्ये हळदी घालूया थोडीशी. छान तेलामध्ये परतून घालायचं. हे बघा, वांगे परतून झाल्याच्यानंतर आपल्याला मसाला घालायचा याच्यामध्ये वाटलेला. मस्त परतून झाले आता आपण याच्यामध्ये मसाला टाकूया. हे बघा, छान असा मसाला परतून घ्यायचा आहे मस्त तेल येईपर्यंत. आणि आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये. खूप छान चविष्ट भाजी लागते खायला. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये तर नक्की कळवा कशी झाली भाजी. तर हे बघा, मस्त तेल आलं आहे आता वांग्याला, मसाल्याला. हे बघा, मस्त परतले आता मसाला. याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. हे बघा, पाणी घातले मी भाजीमध्ये. आता पाच दहा मिनटामध्ये वांगे शिजल्याच्या नंतर भाजी खाण्यासाठी रेडी आहे. मग नक्की कळवा बा कमेंटमध्ये की भाजी कशी झाली आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.